नमस्कार, Suhasini's Lifestyle तुमचे खूप खूप स्वागत. किचनमधील चिमणीची डीप क्लिनिंग मी कशा प्रकारे करते यासाठी मला बऱ्याच कमेंट्स येत होत्या. तर ही चिमणी मी दिवाळीमध्ये डीप क्लीन केली होती, तर आता करत आहे. बऱ्यापैकी म्हणजे जरा जास्तच खराब झालेलं, कारण की इतकं तेलकट तिथे साचलेला थर आधीच करायला हवी होती, पण तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये करू यामुळे मला जरा लेटच झालं आणि चिमणीची अवस्था जरा जास्तच खराब झालेली. पण इतकी खराब झालेली असून पण अगदी झटकापट मी चिमणी कशा प्रकारे डीप क्लीन केली ते आपण यात व्हिडिओमध्ये बघूया. आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी उपयोगी पडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी मी हा ट्रे काढून घेतलेला आहे. हा ट्रे तेल जमा होण्यासाठी असतो. हे ज्यांच्याकडे चिमणी असेल त्यांना तर माहीतच असेल. तर या ट्रेमध्ये बऱ्यापैकी तेल जमा होतं, पण नाही झालं होतं. या चिमणीला ना तेल जमा होण्यासाठी एक बटन दिलेलं आहे राईट साईडला, जे फर्स्ट नंबरचं बटन आहे ऑन ऑफच्या शेजारी, ते 15 मिनटं ऑन करायचं, ॲटोमॅटिकली सगळं तेल त्या ट्रेमध्ये जमा होऊन येतं. आणि त्यानंतर मी ट्रे काढल्यानंतर हे फिल्टर काढून घेत आहे. चिमणीला 2 फिल्टर आहे, आतील भागात आणि बाहेरून हे आहे. बाहेरच्या भागाला 2 स्क्रू आहेत व आतील भागाला 4 स्क्रू आहेत. चिमणीचे आतील फिल्टर पण बऱ्यापैकी खराब झालेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी चिकट, तेलकट, नंतर धूळ साचलेल्यासारखं झालेलं. आणि आजूबाजूच्या भागालाही जर आपण चिमणी ऑन न करता जेवण बनवलं तर ते जी वाफ असते ना ती चिमणीच्या आजूबाजूला उडते आणि मग तीही तेलकट होते. म्हणून चिमणी असेल तर म्हणजे ना त्या चिमणीचा आवाज येतो म्हणून सगळेजण ना चिमणी लावणं म्हणजे टाळतात जेवण बनवताना. पण खरंच चिमणीचा वापर करायला पाहिजे, नाहीतर अजिबात चिमणीचा आजूबाजूचा भाग पण खराब होत नाही. आणि जर बाजूला कॅबिनेट्स असतील किंवा किचन ओट्यावरील टाईल्स किंवा आपल्या किचनमधील जेही कपाटं सामान असतो ना तो चिकट होत नाही. चिमणीचा हा सगळ्यात मोठा फायदा आहे. फक्त तिला म्हणजे बऱ्यापैकी वेळ देऊन डीप क्लीन करावं लागतं.
आणि आता तर भरपूर ॲडव्हान्स अशा चिमण्या निघालेल्या आहेत, तर काचेच्या आहेत, अगदी इझिली ही पण मंथली प्रत्येक महिन्याला जर डीप क्लीन केलं ना चिमणीला तर अजिबात त्रास होत नाही. हेच काम मी 15 मिनटात 10 मिनटात करते. पण आता दिवाळीपासून मी स्वच्छ केलेलं नव्हतं, तर त्यामुळे मला आज जवळपास 1 ते 1.5 तास लागलेला, 1.5 तास तर नक्कीच लागला असेल, कारण ते संपूर्ण चिकट काढणं म्हणजे मी अर्धा तास तर गरम पाण्यातच अशा पद्धतीने पडू दिलं होतं. माझ्याकडे ना मोठा स्क्वेअर शेपचा टप नाही आहे, त्याच्यामध्ये जर पाणी टाकून हे फिल्टर्स पडू दिले ना, इझिली क्लीन होतं. चिमणीच्या फिल्टरवरती मी आधीही दाखवलेलं आहे, ऑल क्लीन लिक्विड आहे माझ्याकडे. तर मी बऱ्याच तेलकट वस्तूंना स्वच्छ करण्यासाठी या लिक्विडचा वापर करत असते. तर हे फिल्टर स्वच्छ करण्यासाठी ना मी ऑल क्लीनचा स्प्रे मारून घेतलेला आणि त्यानंतर ना लगेच ते तेलकट जे थर जमलेले होते चिमणीच्या फिल्टरवरती ते म्हणजे खाली पडायला लागले टबमध्ये. चिमणीचे फिल्टर हे लिक्विड नसेल तर आपण बेकिंग सोडा किंवा नंतर आपल्याकडे कास्टिक सोडा याच्यानेही क्लीन करू शकतो. पण मला हे लिक्विड ना खूप फायदेशीर वाटतं आणि इझिली क्लीन होणारं वाटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ना खूप वेळ न घेता हे झटपट स्वच्छ होतं. बाकीच्या गोष्टींसाठी ना सोडा वापरला तर बऱ्यापैकी वेळ द्यावा लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे लिक्विड अजिबात महाग नाही आहे. आणि आपण जर चांगल्या वस्तू म्हणजे घरात महाग वस्तूंचा वापर करत असू तर 150 ते 200 रुपयाचं लिक्विड आपल्याला वापरायला म्हणजे काही हरकत नाही आहे. हे लिक्विड जवळपास मी एका वर्षापासून या बॉटलचा वापर करते, आत्ता संपण्यात आलेलं आहे. म्हणजे माझ्याकडे किचनच्या टाईल्स, नंतर चिमणी, बऱ्यापैकी एक्झॉस्ट फॅन, तर हे सगळं स्वच्छ मी या लिक्विडनेच करत होती. तर इझिली मस्तच क्लीन होतं आणि कमी मेहनतीत होतं, महत्त्वाचं म्हणजे. या फिल्टरला जो थर होता तेलकट तो काढण्यासाठी मी तारेची घासणी घेतली, डिशवॉश लिक्विड घेतलं थोडं आणि तो स्प्रे मारलेला, तर त्याच्याने मी असं घासून क्लीन करून घेतलेलं आहे. फिल्टर घासत होती आणि त्यासोबत मी गरम पाणीही त्यावरती टाकत होती की जेणेकरून तेल असेल ते जरा चिकचिकपणा कमी होईल आणि ते फिल्टरमधून सेपरेट होण्यासाठी मदत होईल. चिमणीचे फिल्टर स्वच्छ करून झाले होते. त्यानंतर मी मला किचन ओट्याच्या म्हणजे जो वरचा चिमणीचा आत भाग आहे तो स्वच्छ करायचा होता, त्यासाठी मी हे सगळं सामान उचलून घेत होती. चिमणीचा जो मधलं मशीन आहे त्याच्या आजूबाजूचा जो भाग आहे, लाईट्स वगैरे, तर तिथेही मी सेम जुनं कापड घेतलं, त्यावरती स्प्रे मारला आणि त्या कापडाने पुसून घेत आहे. तिथेही तेलकट म्हणजे जुने झाले होते ते डाग, तर ते काढण्यासाठी मला बरीच मेहनत करावी लागली. आता मी कंपल्सरी प्रत्येक महिन्याला चिमणी म्हणजे या प्रकारे स्वच्छ करणारच आहे, कारण 1 ते 1.5 तास लागण्यापेक्षा 10 मिनटं म्हणजे गेलेले परवडतात. पण एवढा वेळ लागतो जर आपण लवकर चिमणी स्वच्छ केली नाही तर, आणि म्हणजे हात दुखायला लागतो एवढं त्याला जोर लावून सगळे चिकट डाग काढावे लागतात. तर चिमणी वापरणं मस्तच आहे, पण तिला स्वच्छ ठेवणं ते पण खूप महत्त्वाचं आहे. चिमणी आणि कॅबिनेट्स जे आहेत किचनमधील तिथे गॅप आहे आणि तिथेही त्या कॅबिनेट्सच्या जो भाग आहे गॅपचा तिथेही तेल उडतं आणि मग मी तिथेही हे आपला स्प्रे मारून घेतला आणि संपूर्ण जे तेल होतं ते बाहेर आलं आणि ते पुसून घेतलेलं आहे. किचनचा चिमणीचा मधील जे मशीनचा भाग आहे तो नाही मी क्लीन केला. मी विचार केला होता पुसून घेऊ, पण इलेक्ट्रिक वस्तू आहे शेवटी, आपण रिस्क घेणं योग्य नाही. ज्यांच्याकडून चिमणी घेतली आहे ना तर ते म्हणजे सर्व्हिस सेंटरमधून लोकं पाठवतात आणि ते सर्व्हिस करून देतात, म्हणजे क्लीन करून देतात आतून. चिमणीचा जो वरचा टॉपचा भाग आहे तोही मी पेपर टाकून ठेवते, पण पेपरवरती बरीच धूळ जमा झालेली होती. पेपर टाकल्यामुळे ना हा भाग चिकट होत नाही, त्यामुळे मला पेपर मी कंपल्सरी टाकते. फक्त धूळ बसलेली आहे. नॉर्मली थोडंफार चिकट होतं पण खूप प्रमाणात नाही होत. आणि कॅबिनेट्सच्या इथे बघा, इथला पेपर उडून गेला होता तर किती भयंकर धूळ जमा झालेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला ना जिथे पेपर टाकला आहे तिथे अजिबात धूळ जमा झालेली नव्हती, नॉर्मली काठावरती झाली होती. तर आता मी ते कॅबिनेट्सही स्वच्छ करून घेत आहे, कारण म्हणजे एक साथ हे सगळंच कॅबिनेट्स वगैरे वरून स्वच्छ होऊन जातील, म्हणून मग मी सोबतच हे पण करून घेत आहे. किचन कॅबिनेटचा टॉपचा भाग आहे तो मी क्लीन करून घेतला, त्यावरतीही ऑल क्लीनचाच वापर केलेला आहे लिक्विडचा, आणि ते स्मूथ स्पंज घासणीने घासून पुसून घेतलेलं, कारण की बऱ्यापैकी चिकट आणि काळपट झालेला होता एक भाग ह्या मोठ्या पॅन्ट्री युनिटचा. तर पण मी ते शूट नाही केलं कारण तिथपर्यंत ट्रायपॉड जात नव्हता आणि एका हाताने मला मोबाईल धरून हे सगळं स्वच्छ करणं जमत नव्हतं. तर त्यामुळे सॉरी मी ते शूट नाही करू शकली आणि मुलांना एवढ्या वरती चढवून मदत घेणं म्हणजे मला रिस्की वाटत होतं, म्हणून मग मी नाही केलं. नंतर मी जे कॅबिनेट्सचे बाहेरचे डोअर आहेत तर त्याला मी विम लिक्विडचाही वापर करते, खूप चिकट झालेले असतील तर, पण ते चिकट झालेले नव्हते म्हणून मग मी फक्त कोलिनचा वापर करून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. नाहीतर विम लिक्विड स्मूथ स्पंज घासणीने घासून घेते, पण पावसाळ्यात नाही करायचं म्हणजे खूप पाण्याचा वापर. आपलं कोलिन आणि ड्राय कपडा किंवा नॉर्मली ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं. किचन डीप क्लीन मी यासाठी करत आहे, लवकरच मे महिना संपेल आणि जून महिन्यापासून पाऊस सुरू होईल आणि जे फर्निचर असतं ते पावसामध्ये डीप क्लीन करता येत नाही, नॉर्मलीच ड्राय किंवा नॉर्मली ओल्या कपड्याने पुसता येतं. म्हणून मग मी आता संपूर्ण किचन डीप क्लीन केलेलं आहे. हे कॅबिनेट्स मी आधीच क्लीन करून ऑर्गनाईज केलेले आहेत, कारण की मला बऱ्याच जणांनी ट्रॉली कशा स्वच्छ करते, नंतर मी आपलं हे ऑर्गनाईज कसे करते भांडे तेही मला दाखवायला सांगितलेलं होतं. परत मला पॅन्ट्री युनिट्स मी कसे क्लीन केले, ते ऑर्गनाईज कसे केलेले, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण हे सगळं दाखवणार आहे, तोही व्हिडिओ नक्की बघा. किचनच्या कॅबिनेट्सवरती मी साबण, नंतर पावडर, नंतर जे बॉक्स बास्केट्स ठेवलेले आहेत, तुम्हाला वाटेल का ठेवले अशा, तर ॲक्च्युली ना मी तिथं पेपर टाकले ना तर हवा खूप जोरात येते, तर हवेने ना पेपर उडून जातात, म्हणून मग मी या बास्केट आणि साबण तिथे ठेवते की जेणेकरून लगेच लक्षात पण येतं तिथे साबण ठेवलेले आहेत वापरताना आणि उडतही नाही पेपर. नाहीतर म्हणजे खूप हवा येते, कारण आम्ही 6 फ्लोअरला राहतो, तर हवेने सगळे पेपर उडून जातात आणि माझी मेहनत वाया जाते. चिमणीवरतीही मी पेपर टाकते आणि म्हणूनच मी तिथे ती आपली चूल आणि वृंदावन ठेवत असते. घासण्याही थोड्या चिकट झाल्या होत्या, हँड ग्लोव्ज, तर मी तेही गरम पाण्यामध्ये भिजवायला टाकले, थोडं डिशवॉश लिक्विड टाकलं, 10 मिनटं भिजू दिलं, स्वच्छ करून घेतलं. तर मला बऱ्याच ताईंची ही कमेंट्स आली होती की गॅसची शेगडीची डीप क्लिनिंग दाखवा. मी ना खरंच सांगते की म्हणजे मी गॅसच्या शेगडीला कधीच खराब होऊ देत नाही, खूप जपते मी सगळ्या वस्तूंना. तर शेगडीला म्हणजे असं डीप क्लीन करायची मला वेळ येत नाही. मी फक्त बघा आधी काचेची होती तर तिला मी डिशवॉश लिक्विड वापरत होती आणि ही माझी स्टीलची आहे आधीची, तर तिला मी साबण वापरते. जर डिशवॉश लिक्विड स्टीलच्या शेगडीला म्हणजे माझ्या ह्याला वापरलं ना तर मला असे थोडे डाग दिसतात काळपट आणि साबणाने जास्त छान क्लीन होते. मग मी असं ओल्या कापडाने पुसून घेत असते की जेणेकरून किचन ओट्याला साबणाचे डाग पडू नये.
गॅस शेगडीच्या प्लेट्स आणि हे जे स्टँड आहेत लोखंडी, हे मी डेली दिवसातून एकदा तरी घासतच असते आणि स्वच्छ मस्तच वाळवून वगैरे मगच मी शेगडीवरती लावत असते. कधी कधी तर मी रात्रीही घासते बऱ्यापैकी, जर काही तेलकट म्हणजे झालं असेल शेगडीवरती जेवण तर यामुळे ना शेगडी नेहमीच चकाकत राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे ना आपण थोडी काळजी घेतली तर आपली शेगडी ही गॅसची शेगडी नेहमीच चकाकत राहते. गॅस ओट्यावरतीही बऱ्यापैकी डाग पडले होते चिमणी क्लीन करताना. चिमणी खूप छान स्वच्छ झालेली आहे, न्यूज दिसत आहे, तुम्हाला मी दाखवलं. आणि मी आता किचन काउंटर टॉपच्या ना भिंती पण घासून घेत आहे. डिशवॉश लिक्विडचा वापर केलेला आहे इथे मी. व तुम्ही खालून बघू शकतात शेगडी पण अगदी म्हणजे नवीच वाटते, चकाकणारी दिसते. कारण मी तिथेही काही जरी थोडं दूध, चहा किंवा काही सांडलं तर लगेच पुसून घेते. म्हणजे गॅस शेगडीच्या खालच्या बाजूवरती मी ते जाऊ देत नाही, मग त्यामुळे ना ती काळपट पडत नाही. नाहीतर आपण पुसायला थोडाही कंटाळा केला किंवा वेळ लावला तर तिथे डाग हे परमनंट पडून जातात. गॅस ओट्याला आज मी चांगल्यापैकीच आंघोळ घातली होती, कारण बऱ्यापैकी म्हणजे ना चिमणी साफ करताना डाग पडले होते, म्हणून मग मी संपूर्ण या प्रकारे स्वच्छ करून घेतलेला आहे. कोरड्या कापडाने गॅस ओट्याचा प्लॅटफॉर्मही मी पुसून घेतलेला आहे आणि शेगडीही चकाचक करून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा किचन सिंकचा एरिया, तर हा भागही मी या प्रकारेच घासून घेतला व स्वच्छ करून घेतला. त्यानंतर मी किचन ओटा स्वच्छ झाल्यानंतर खूप छान वाटतं. आपल्या स्त्रियांचा ना घरामध्ये जास्तीत जास्त वावर किचनमध्येच असतो. रोजचं जेवण बनवणं किंवा प्रत्येक गोष्टी म्हणजे जेवण बनवताना काढणं, ठेवणं, त्यामध्ये किचन बऱ्यापैकी म्हणजे जास्त वापरामुळे खराब होतं आणि म्हणूनच आपल्याला जास्तच किचन डीप क्लीन करण्याची वेळ येते. घरातले इतर भाग तसे आपले म्हणजे कपाटं म्हणू द्या, कपडे असू द्या, तर ते जास्त खराब होत नाही. तर म्हणूनच मग आपलं आणि महत्त्वाचं म्हणजे किचनवरती आपलं आरोग्यही डिपेंड असतं. तर किचन स्वच्छ ठेवणं हे खूपच गरजेचं आहे आणि किचन स्वच्छ ठेवलं तर आपल्या घरात अजिबात झुरळ होत नाहीत. किचन ओटा स्वच्छ झाल्यानंतर मग मी आली हॉलमध्ये. हॉलमधील जे सोफ्याचे कव्हर होते, उशांचे कव्हर होते, तर ते मला धुवायला टाकायचे होते. आणि सोफ्यावरतीही बऱ्यापैकी मुलींनी काहीतरी म्हणजे वस्तू पाडून ठेवलेल्या होत्या, कलर्सचे रबरचे बारीक बारीक तुकडे, बराच पसारा केलेला होता हॉलमध्ये. पण मी तो आवरून आणि मग पुढचं शूट सुरू केलं, कारण ते सगळं या गोष्टीमध्ये खूप वेळ जातो. एका कॉर्नरवरती पावडर सांडून ठेवलेलं, तर तेही सोफ्याला मी असं या पद्धतीने ब्रशने क्लीन करून घेतलं. आता सोफा डीप क्लीन करायचीही वेळ झालेली आहे, कारण बऱ्याच म्हणजे दिवाळीनंतर केला गेलेला नाही आहे डीप क्लीन. त्यानंतर मी हॉल झाडून घेतला. सगळ्या वस्तू बाजूला सरकवून मी अशा प्रकारे रोज हॉल झाडून घेत असते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला नक्कीच सांगा.